रात्रीची वेळ. मडगाव शहर डाराडूळ झोपलं होतं. अशा वेळी एका रस्त्यानं एक भिकारी मोठमोठ्याने ओरडत चालला होता. देवा, आमासनी कायच नाही दिलंय तू. अंग झाकायासनी कपडा नाही की पोट भरायास भाकर तुकडा नाही. देवा, असं का केलंस रे? आम्ही पण तुझीच लेकरं आहे ना. त्यासनी बघा, राहायला बंगला, खायला पकवान. देवा, तू लय अन्याय केलंय रे. त्याच गल्लीत राहणाऱ्या दामू वाण्याने सचोटीने कामधंदा करून बक्कळ पैसा जमवला होता. त्याच्या कानावर भिकाऱ्याचे शब्द पडले. अरे गणप्या, कोण रे ओरडत चाललंय? बोलाव त्याला. वाण्याने नोकराला फरमावलं. अरे कशापायी बोंब मारतय? तुला आमच्या धन्यानी बोलावलं, ये बिगी बिगी. भिकारी घाबरला. घाबरत घाबरत तो वाण्याकडे आला. धनी, तुम्हासनी मी काय नाही म्हटलं, माझ्या नशिबाला दोष देतोय. का रे बाबा, देवाला कशापायी दोष देतोय? देवानं तुझं काय वाईट केलंय? धनी, काय हाय माझ्याकडे? राहायला तुमच्यासारखा वाडा नाही तर साधी झोपडी सुधीक नाही. तुमच्याकडं रेशीम धोतर, अंगरखा आणि माझ्याकडं ही ठिगळं लावलेली चड्डी. अंग झाकायास कपडंसुद्धा नाही. तुम्हासनी खायास पंचपक्वान आणि म्या पोटास घालाया भाकरीचा तुकडा बी नाही. आता तुम्हीच सांगा, काय दिलंय देवानं? वाणी म्हणाला, तुला पैसे हवे, मी देतो, पण त्या बदल्यात तू मला तुझ्याकडची एक वस्तू द्यावयास हवी. सावकार, चेष्टा करताय भाय? हाय काय माझ्याकडं ही फाटकी चड्डी? भिकारी बोलला. तू मला तुझा एक डोळा देशील? भिकाऱ्याला काहीच कळेना. तू मला एक डोळा दे, मी तुला 25,000 रुपये देईन. 25,000 रुपये? त्यानं मानेनच हो म्हटलं. एकाएकी भिकाऱ्याला वाटलं, आपण काही चूक तर केली नाही ना? बाजारात डोळ्याचा भाव किंमत काय असेल? तो घाईघाईने म्हणाला, नाही नाही धनी, तुम्ही मला 50,000 रुपये द्या. काही हरकत नाही दिवाणजी, याला 50,000 रुपये द्या आणि त्याचा एक डोळा काढून घ्या. भिकारी गोंधळला. इतक्या लवकर धनी हो म्हणतोय, म्या फारच कमी किंमत सांगतोय वाटतं. त्याला वाटलं ही डोळ्याची खरी किंमत नाही. धनी, 50,000 नव्ह, मला तुम्ही 1 लाखच द्या. बरं आहे दिवाणजी, त्याला 1 लाख द्या.
आता मात्र भिकारी फारच गोंधळला. त्याच्या मनात विचार आला, एका डोळ्याची किंमत 1 लाख तर दोन डोळ्याची 2 लाख, दोन कान 4 लाख, एक नाक आणखी 1 लाख. मग डोळे, कान, नाक, हात, पाय या सगळ्या शरीराची किती किंमत असेल? भिकाऱ्याला हिशेब समजेना. किती लाखाचं शरीर आहे हे त्याला कळेना. तो शरमला. श्रीमंतापुढे हात जोडून म्हणाला, धनी, म्या देवाला फुक्कट दोष दिलाय. देवानं मला हे धट्ट कट्ट शरीर दिलंय म्हणजे पुष्कळ दिलं आहे. लोकांसनी त्या बी नाही. आता म्या हातापायानं काम करणार आणि पोटासनी खाया घालणार. देवा, मला क्षमा कर रे बाबा, असं परत नाही म्हण.